आता जायचं की पुढच्या सीझनला जायचं, नको नको आत्ताच जाऊया असं म्हणत म्हणत दोन तीन सीझन गेले सुद्धा. मग यावेळी म्हटलं जाऊयाच असं म्हणत शेवटी एक दिवस ठरला. ठरला म्हणजे काय, ठरवलाच, कारण लग्नाचा वाढदिवस पण येतोय आणि नंतर चारच दिवसात माझा पण वाढदिवस येतोय आणि हे दोन्ही दिवस वीकडेजमध्ये येतात, म्हणून म्हटलं वीकेंडलाच जाऊया. असं काहीसं प्लॅनिंग केलं आणि शेवटी खूप दिवसापासूनची इच्छा असलेल्या त्या S N R ऑर्चर्डला आम्ही पोहोचलो. तसं आता इथं ऑटम सुरू आहे, मग त्याप्रमाणेच इथे डेकोरेशन पाहायला मिळणार याचीसुद्धा खात्री होती. ऑनलाईन बुकिंग वगैरे काही नव्हतं, त्यामुळे तिथेच जाऊन आम्ही तिकीट्स काढले आणि शेवटी एंट्री केली. आत गेल्यावर सुरुवातीलाच यांचं छान असं कॅफे आहे. मग तिथे कॉफी घेतली, थोडी विश्रांती केली, कारण श्लोकसुद्धा दमला होता. त्याचा आवडीचा आईस्क्रीम खाल्ल्यानंतर क्षणात त्याचा थकवा दूर झाला आणि तो फिरण्यासाठी सज्ज झाला. इथे खूप सारे स्टॉलसुद्धा आहेत बरं का. इथे पहिल्यांदाच त्यांनी ट्रॅक्टर पाहिली आणि आपण सुद्धा या ट्रॅक्टरची राईड करायची असा हट्ट धरला. मी म्हटलं ठीक आहे, पण त्याआधी आपण इथे छान छान जे डेकोरेशन केले आहे तिथे काही फोटो काढू असं म्हटले. त्यानंतर लगेचच त्याने मान हलवली आणि तयार झाला. छानसा असा तो बूथ आणि छानसा असा टेलिफोनसुद्धा आहे इथे. छान छान फोटोज काढले. आम्ही शेवटी त्याला विचारलं, तू कोणाला फोन केला होता? त्याने हळूच म्हटलं, मी माऊला फोन केला होता असं बोलत एक छानशी स्माईल दिली. त्यानंतर आम्ही थोडे पुढे आल्यावर खूप सारी सूर्यफुले दिसली. आम्हाला वाटलं ही खरी आहेत की काय, पण पुढे जाऊन पाहतो तर ती आर्टिफिशियल होती, पण खूपच टुमदार दिसत आहेत असं म्हणत इथेही खूप सारे छान छान फोटोज काढले. निसर्ग हा शब्दच किती छान आहे ना. प्रत्येक सीझनप्रमाणे या झाडांची कशी काय रंग बदलत असतात. खरं तर ही सारी प्लम फ्रुटांची झाडे पण किती सुंदर दिसत आहेत. असा आमचा काहीसा संवाद सुरू असतानाच एक छानशी सायकल आम्हाला दिसली आणि पाय आपोआप त्या सायकलकडे वळले. वा, किती छान आहे हे दृश्य. जणू काही मी एखादं पोस्टरच पाहत आहे. लांबपर्यंत असणारी ती झाडं, जवळून रुंद दिसणारा तो रस्ता आणि जसजशी नजर पुढे जाते तसतसा तो रस्ता अरुंद होत होता. तसेच आम्ही पुढे चालत आलो तर आम्हाला इथे एक विहीर दिसली. या पूर्ण शेतासाठी पाणी पुरवठा करणारी ती विहीर होती आणि इथेच त्यांनी काही शेळ्या, बकऱ्या असं, अ, पाळीव प्राणी होते आणि तिथे आत जाऊन त्यांना आपण हात लावू शकतो एवढी मात्र मुभा त्यांनी दिली होती.
इथे आम्ही थोडा वेळ स्पेंड केला. श्लोकला सुद्धा खूप छान वाटलं. अगदी कुतूहलानं तो खूप सारे प्रश्न विचारत होता. इथून तर आपण बाहेर आलो, मग आता पुढं कुठे जायचं याचा विचार करत असतानाच एका एक छोटंसं टेबल आणि तिथे काही खुर्च्या दिसल्या. हा असा काही सेट दिसत होता. चला आता इथली आणखीन एक गंमत पाहूयात. ही एक व्हॅनिटी अगदी घरासारखीच सजवलेली. आजपर्यंत टी व्हीमध्ये पाहिलेलं हे कलाकारांची असते ना, अगदी तशीच. पण ही अगदी तशी नसली तरी त्याची प्रतिकृती थोडीशी त्याच्यासारखी असं आपण म्हणू शकतो. आतमध्ये छानसे असे दोन बेड, छोटंसं किचन, सोफा असा काही यांनी सेट केला होता. पाहून अगदी छान वाटलं. एका छोट्याशा घरात आलेलो आहे की काय असं वाटलं. अरे बापरे, हे काय पाहतीये मी आता, इतकं सुंदर. याच्यासाठी काय शब्द वापरू आता. लग्नात जसं नवरा नवरीची गाडी सजवली जाते ना, त्याहूनही कितीतरी पटीने ही गाडी सजवलेली आहे. त्या गाडीचा कलर, ती रंगबेरंगी फुले आणि वातावरण हे अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन दिसत आहे. पियानो म्हटलं तर श्लोकच्या आवडीचा विषय. इथे आम्ही कुठेही बाहेर गेलो आणि पियानो दिसला तर हा नक्की तिकडे जाऊन बसणारच. मग आज हे कसं काय हा चुकवेल. नेहमीप्रमाणेच पियानोकडे जाऊन मस्त टाइमपास केला. त्यानंतर आम्ही छानसा झोका खेळून घेतला आणि छान छान फोटोसुद्धा काढले बरं का. आणि नंतर थोडीशी पोटपूजा केली. इथे कुठे बाहेर जायचं असलं तर मी घरूनच जेवण करून जाणं जास्तीत जास्त प्रिफर करते. जेवण झाल्यानंतर आता सगळ्यात शेवटी होती ती म्हणजे ट्रॅक्टर राईड जी बाकी होती. आम्ही तिकडे गेलो. अरे बापरे, ही तर आता फुल दिसत आहे. मला वाटतं आपल्याला पुढच्या फेरीमध्ये जायला मिळणार असा मी विचार करत असतानाच सगळ्यात शेवटची जागा रिकामी आहे असं समजलं आणि कोणताही विचार न करता आम्ही तिघेही जाऊन पटकन ट्रॅक्टरमध्ये चढलो. ट्रॅक्टर सुरू झाली आणि पूर्ण शेतामध्ये ती आम्हाला फिरवत होती. मोकळं आभाळ, लांबलचक दिसणारी ती झाडं, किती छान दिसत होतं हे दृश्य. क्षणात सर्व काही विसरले. लक्ष फक्त त्या रस्त्याकडे होतं. तो मातीचा रस्ता आणि मी. असं वाटलं पुन्हा एकदा बालपणात गेले. नकळत जुने दिवस आठवले. भूतकाळातला विचार डोक्यात सुरूच होता. तेवढ्यात ही ट्रॅक्टरची फेरी संपली आणि जागी झाले. जीवन कितीही दगदगीचं असलं तरी अशा ठिकाणी थोड्या वेळासाठी तरी का होईना गेलं की मन किती प्रसन्न वाटतं. तीन तासांचीच होती ही फक्त ट्रिप, पण पुढच्या कितीतरी दिवसांसाठी ती आनंद देऊन गेली.